आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani महापालिकेच्या अकार्यक्षम प्रशासनाच्या विरोधात आज एका वेगळ्याच पद्धतीनं संतप्त नागरिकांचा आवाज बुलंद झाला आहे. शहरात चोहोबाजूनी साचलेल्या व पसरलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याविषयी लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसचे माजी सभापती गणेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यानं थेट महापालिका कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच कचऱ्याचे ट्रक आणून रिकामे केले. शहरातल्या मुख्य चौक, रस्ते आणि वसाहतींमध्ये गेल्या काही दिवसांपासून कचऱ्याचे प्रचंड ढीग साचले. सर्वत्र दुर्गंधी पसरली असून माशा, डास व इतर कीटकांचा प्रादुर्भाव वाढला आहे. परिणामी नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सणासुदीच्या दिवसात देखील महापालिकेकडून मूलभूत सोयीसुविधांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गणेश देशमुख यांनी केला आहे. शेवटी आयुक्त नार्वेकर यांनी प्रवेशद्वारावर येऊन आंदोलकांशी चर्चा केली आहे.
त्या नवरात्रीचा सण चालू झाला, सणवाराचे सण सुरू झाले आणि अशा पिरियडमध्ये महानगरपालिकेकडून कचरा गोळा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही. इतक्या दिवसापासून लोक अक्षरशः त्रसले या कचऱ्यासाठी, तरी झोपलेल्या प्रशासनाला कुठेतरी जाग यावा म्हणून हे आम्ही प्रयत्न करत आहोत.
प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार परभणी जिल्ह्यासाठी 22, 23 व 25 सप्टेंबर या 3 दिवसासाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. 24 व 26 सप्टेंबर हे 2 दिवस जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. विजेच्या कडकडाटासह व ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा व दिनांक 26 सप्टेंबर रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेनं खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. जिंतूर तालुक्यातल्या दुधगाव बोरी महसूल मंडळासह तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी झालेल्या नुकसानीला जोखीम जाहीर करावी, अन्यथा 29 सप्टेंबर रोजी कोकपाटीवर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून या निवेदनामध्ये शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबतचा सविस्तर उल्लेख करण्यात आलेला आहे. यावेळी इर्शाद पाशा, उमेश देशमुख, रामकिशन घाटोळ, नितीन सावंत, चंद्रकांत देशमुख, संतोष भावड, अभिजित पारवे, अर्जुन राऊत आदींसह बोरी दुधगाव महसूल मंडळातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची मागणी परभणी जिल्ह्यामधले जिंतूर तालुका असेल, विविध परभणी तालुका असेल आणि विविध महसूल मंडळं असतील, या महसूल मंडळांना सर्वांना समान न्याय देण्यात यावा या बाबतची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सन्माननीय जिल्हा अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ येऊ देऊ नका.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी या प्रचलित म्हणीप्रमाणे परभणीकर नेहमीच कोणत्याही कामात अग्रेसर असतात. याप्रमाणेच परभणीतील अल खैर फाउंडेशनने देखील जातपात न पाहता मदतीचा हात पुढे केला आहे. या फाउंडेशनचे संस्थापक आणि सदस्य गेल्या 20 तारखेला पंजाबसाठी मदत म्हणून चेकच्या स्वरूपात रक्कम घेऊन रवाना झाले आहेत. तेथील विश्वविख्यात शाही इमाम व शेरे पंजाब मौलाना उस्मान साहब लुधियानवी यांची भेट घेऊन परभणीकरांनी जमा केलेली रक्कम चेक स्वरूपात त्यांना सुपूर्द केली. त्यांच्या या कामगिरीचं जिल्हाभरातून कौतुक होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित जिल्हा परभणीची 17वी वार्षिक सर्वसाधारण सभा 21 सप्टेंबर रोजी उघडा महादेव परिसरात जनप्रिय कॉलनी इथं संपन्न झाली. अध्यक्षस्थानी पतसंस्थेचे चेअरमन सतीश कांबळे होते, तर उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट NV Pimpalgaonkar, त्याचबरोबर विशेष उपस्थितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार बाळ जोशी, माजी सनदी अधिकारी EZ Khobragade, न्यायमूर्ती भूषण काळे यांच्यासह सविता रोडे, सुनील शंखपाळे, राजू कांबळे, दादाराव ताजने, विशाल प्रधान, शिवाजी टेकुळे, बलभीम माथेले, सोमनाथ पोरे, चंदा खंदारे, मायादेवी गायकवाड, मधुकर मस्के आदींची उपस्थिती होती. भारताच्या अमृतकाळामध्ये सामान्य माणसांची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा कराच्या दराची पुनर्रचना व अधिक सुसूत्रीकरण करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 79व्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबर जनतेला जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सेलू इथं आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या जीएसटीचे कर मध्ये सवलत देऊन खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची समृद्धी करण्याचा निर्णय केलेला आहे आणि आजपासून नवीन जीएसटी प्रणाली लागू होणार आहे आणि संपूर्ण सर्वसामान्य लोकांना याचा फायदा होणार आहे. बघा, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्या सर्वांना आवाहन केलंय की जास्तीत जास्त स्वदेशीवर भर दिला पाहिजे. स्वदेशी वस्तूच ह्या आपण सर्वांनी वापरल्या पाहिजे, जेणेकरून स्वदेशी उद्योजकांना या ठिकाणी मोठी बाजारपेठ मिळेल आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये होईल. म्हणून मी आपल्या सर्वांनाही आवाहन करते की येणाऱ्या सणासुदीच्या दिवसांमध्ये आपण जास्तीत जास्त स्वदेशी वस्तू खरेदी कराव्यात.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे हे 29 सप्टेंबर रोजी परभणीच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यामध्ये स्टेडियम मैदानावर आयोजित केलेल्या जाहीर सभेमध्ये ते संबोधित करतील, अशी माहिती जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी दिली आहे. शिंदे यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये 21 सप्टेंबर रोजी नियोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीला सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, राजू कापसे, विशाल कदम, नाना टाकळकर, बाळासाहेब पानपट्टे, गीता सूर्यवंशी, प्रभाकर कदम, प्रल्हाद होगे, अप्पाराव वावरे, नीरज ठाकूर, विनोद लोहगावकर, शेख शब्बीर, केशव कदम आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या कचऱ्याचा प्रश्न पेटलेला असतानाच माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी स्वखर्चातून कचरा उचलण्यासाठी वाहन उपलब्ध करून दिले. मात्र या वाहनावर त्यांनी लावलेल्या पालकमंत्र्यांसोबतच्या बॅनरची जिल्हाभरात मोठी चर्चा होताना दिसून येते.
गेले 15 दिवस काय दर महिन्याला सणासुदी आल्या की कचऱ्याचा प्रॉब्लेम या परभणी शहरात तयार होतो. याला कारणीभूत फक्त मनपा प्रशासन आहे. मनपा प्रशासनानं ह्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि अतिशय प्रकारचा बोगस अधिकाऱ्यांचा दर्जा, बोगस दर्जा अधिकारी इथून आणून बसवले, जे IAS नसल्यामुळे नीतिशून्य अधिकारी बसले, त्यांच्याकडे शहराच्या विकासाचं, स्वच्छतेचं, पाण्याचं कोणतं नियोजन नाही. आज गेले 15 दिवस झालं शहरात रस्त्या रस्त्यानी, गल्ल्या गल्ल्यानी कचरा साचलेला आहे. पालकमंत्री महोदयांना गाडीतून जाताना त्यांच्या ताफ्यातून कचरा दिसत नसेल का, असा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. आज 12 दिवस झाले शहराला पाणी नाही. खूप ठिकाणी स्ट्रीट लाईट्स पण बंद आहेत. वॉटर, गटर आणि मीटर हे नागरिकांचा हक्क आहे. महापालिका तीच पुरत नसेल तर महापालिका काय जाळायची का? महापालिकेच्या प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये श्रेय घ्यायला सत्ताधारी भाजप पुढे येतं. हा, तर मग ह्या शहरामध्ये आज पाण्याची टंचाई झालेली आहे, कचऱ्याची कोंडी झालेली आहे, याचं श्रेय देखील भाजपानं घ्यावं असं मी नम्र आव्हान त्या भाजपच्या पालकमंत्र्यांना करतो. आणि DPDC मध्ये 400 कोटी नियोजनासाठी जिल्ह्यासाठी तुम्ही आणलेत, 14 कोटी रुपये कचरावाला थकला म्हणतो. अहो तर द्या ना 4-5 कोटी रुपये DPDC द्या. हा, जेवढी तत्परता तुम्ही मनपाचा आयुक्त बदलण्यामध्ये, कलेक्टर बदलण्यामध्ये दाखवता, तेवढी तत्परता शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आणि कचरा कोंडीतून मुक्त करण्यासाठी करावं असं आम्ही तुम्हाला विनोद, असं तुम्हाला आमची विनंती तर आहेच. आणि या तुमच्या या भोंगळ कारभाराचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर संजय रोडगे यांची बहुमताने निवड करण्यात आली. सेलू बाजार समितीच्या सभागृहामध्ये सकाळी 11 वाजता सभापती निवडीसंदर्भात सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी सभापती पदासाठी भाजपाकडून डॉक्टर रोडगे तर विरोधी पक्षाकडून नामदेव डक हे दोघे रिंगणात होते. बाजार समिती संचालकाचा हात वर करून मतदान घेण्यात आलं. त्यावेळी डॉक्टर रोडगे यांना 11 तर डक यांना 6 मतं मिळाली. तर चंद्रधर पौळ हे यावेळी गैरहजर राहिले. 18 पैकी 17 संचालकांनी या निवडणूक प्रक्रियेत भाग घेतला. प्रशासकीय अधिकारी तायडे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. तर सभापती पदाची निवड झाल्याबरोबर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत मोंढ्यातून मोठी मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला.
प्रतीक्षेनंतर परत एकदा माननीय आमचे नेते माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आमच्या नेत्या आणि पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या सहकार्याने आणि सर्व माझे जे सहकारी आहेत सोबतचे डायरेक्टर्स आमचे, त्यातल्या सर्व डायरेक्टरनी सहकार्य केल्यामुळे, सर्व BJP कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी सभापतीपदी विराजमान होण्याचा मान जो मला मिळाला त्याबद्दल या सर्व नेत्यांचे मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो.
भोसा येथील श्रद्धास्थान असलेल्या माता इंद्रायणी देवी माळावर नवरात्र महोत्सवाला 22 सप्टेंबर रोजी घटस्थापनेला उत्साहपूर्ण सुरुवात झाली आहे. या नवरात्र महोत्सवामध्ये सातवी माळ आणि पौर्णिमेला मोठी यात्रा भरत असते. यात्रेमध्ये हजारो भाविक भक्तांची गर्दी होऊन धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण भारावून जातं. आज सकाळी आकाश मोहनराव फड व सहपरिवार यांच्या हस्ते विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली. यावेळी दत्ता जाधव, सुभाष जाधव, दत्तराव राऊत, अवधूत जाधव, भागवत प्रधान, पांडुरंग जाधव, कोंडीराम जाधव, गजानन जाधव, श्रीधर जाधव, सुनील जाधव, अनंता जाधव, राजेभाऊ जाधव, पवन जाधव आदींसह गावातील नागरिकांची उपस्थिती होती. परभणी शहरातील गेल्या काही दिवसापासून ठप्प झालेल्या घंटागाड्या व कचरा व्यवस्थापनाच्या कामामुळे नागरिक त्रस्त झाले होते. जागोजागी कचऱ्याची ढीग, अस्वच्छता आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यानं नागरिकांच्या वतीनं माजी नगरसेवक इम्रान हुसैनी व नम्रता संदीप हिवाळे यांनी 19 सप्टेंबर रोजी महापालिकेला निवेदन देत कचऱ्याचा प्रश्न तातडीनं मिटवावा, अन्यथा 23 सप्टेंबरपासून आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. दरम्यान महापालिका घनकचरा व्यवस्थापनानं या निवेदनाची दखल घेत संबंधित एजन्सीधारकाशी चर्चा केली असून या चर्चेनंतर एजन्सीधारकानं 23 सप्टेंबरच्या सकाळपासून घंटागाड्या उचलण्याचं काम पूर्ववत सुरू करण्याचं आश्वासन दिलं असून महापालिका प्रशासनानं इम्रान हुसैनी व नम्रता हिवाळे यांना आपलं आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली आहे.
परभणी शहरातील नागरिकांना त्रासदायक ठरत असलेली कचरा संकलनाची समस्या अखेर मार्गी लागली असून गेल्या काही दिवसांपासून थांबलेल्या घंटागाड्या पुन्हा एकदा रस्त्यावर धावणार आहेत. 23 सप्टेंबरपासून शहरातील सर्व वसाहतींमध्ये केर कचऱ्याचं संकलन नियमितपणे सुरू होईल अशी माहिती परभणी महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर यांनी दिली आहे. भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं शहरातील आनंद विद्यालय इथं आयोजित महाआरोग्य शिबिरामध्ये विविध आजाराच्या 4895 नागरिकांनी तपासणी करून घेतली. या शिबिरामध्ये विविध आजारांवरील मोफत तपासणी व मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध होती. त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांची हिमोग्लोबिन तपासणी, महिलांचे सर्वसाधारण आजार व मासिक पाळीशी संबंधित तक्रारीची तपासणी, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, हाडांची तपासणी, दंत तपासणी यासह इतर आरोग्य सेवा पुरवण्यात आल्या. एकूण 4895 नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महापालिका हद्दीतील कोलमडलेल्या मूलभूत सोयीसुविधांचे प्रश्न सणासुदीच्या पार्श्वभूमीवर तातडीनं मार्गी लावावेत अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा प्रथम महापौर प्रताप देशमुख यांनी व्यक्त केली. महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर यांची देशमुख यांनी आज शिष्टमंडळासह भेट घेतली. त्यातून महापालिका हद्दीतील केर कचऱ्यासह कोलमडलेल्या पाणी पुरवठ्याबाबत त्यांनी चर्चा केली. यावेळी शंकर भागवत, रामेश्वर आवारगड, सचिन पाचपुंजे, संजय कदम, सुदाम तुपसुंद्रे, विजय धरणे, चांदुराम बोराडे, संकेत वाकळे, मोकिंद ढाले, मोईन खान, सय्यद असलम फौजी आदींची उपस्थिती होती. शेतकऱ्यांसाठी शासनाच्या अनेक कल्याणकारी योजना आहेत, त्या शेतकऱ्यांपर्यंत प्राधान्यानं पोहोचवून त्यांना त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळवून द्यावा, तसंच शेतकऱ्यांच्या तक्रारीचं तात्काळ निवारण करावं असे निर्देश जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी कृषी विभागाला दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. या आढावा बैठकीला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी DS Chavan यांच्यासह जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक, जिल्हा उपनिबंधक आदींची उपस्थिती होती. शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान परभणी विभागाच्या वतीनं श्री दुर्गामाता दौड आज शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी युवक युवती मोठ्या संख्येनं या दौडमध्ये सहभागी झाल्या. 10 दिवस व्यापक प्रमाणामध्ये दुर्गामाता दौड निघणार असून या उपक्रमामध्ये युवक युवतीसह सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन शिवप्रतिष्ठानच्या वतीनं केलेलं आहे. परभणी शहरात गेल्या 10 दिवसापासून घंटागाड्याद्वारे कचरा संकलन तसंच पाणी पुरवठा पूर्णपणे बंद असल्यामुळे नागरिकांना हाल अपेष्टा सहन करावे लागत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं महापालिका आयुक्तांना आज निवेदन देण्यात आलं. उपजिल्हा प्रमुख संजय गाडगे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं असून यावेळी ज्ञानेश्वर पवार, बाळराजे तळेकर, अनिल डहाळे, अरविंद देशमुख, राहुल खटिंग, गणेश सोळंके, गोविंद इक्कर, गौतम भराडे आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील प्राचीन व धार्मिक महत्त्वाचं गुप्तेश्वर मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान असून मंदिराच्या जीर्णोद्धारासह जनसुविधा केंद्र उभारणीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी गंगाखेड शहरातील उपविभागीय कार्यालयाच्या सभागृहामध्ये बैठक पार पडली. या बैठकीला आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती.
परभणी तहसील कार्यालयाच्या वतीनं 19 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात तालुकास्तरीय बैठक तहसीलदार डॉक्टर संदीप राजापूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीमध्ये परभणी तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी तसंच सहाय्यक कृषी अधिकारी उपस्थित होते. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत बैठकीत सविस्तर चर्चा करून पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्याचबरोबर हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रशिक्षण देखील घेण्यात आलं. नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत संपूर्ण जिल्ह्यात हे अभियान राबवण्यात येणार असून या अभियानांतर्गत जिल्ह्यातील नेत्र रुग्णांच्या नेत्र तपासणी, प्राथमिक विकार तपासणी, चष्म्याचा नंबर तपासणी, मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया केल्या जाणार आहे. जिल्ह्यात एकूण 25 शिबिर आयोजित करण्यात आली असून त्यामध्ये आजपर्यंत 2093 रुग्णांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं असून आज परभणी महानगर भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा, त्याचबरोबर महाआरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा ही 3 गटात घेण्यात आली असून या स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र, रोख रक्कम देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमाचं आयोजन खानापूर फाटा येथील आनंद विद्यालयामध्ये करण्यात आलं. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत UPSC Khandoba बाजार अंतर्गत अहिल्याबाई होळकर आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन महापालिकेचे आरोग्य विभाग प्रमुख व आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. आयुक्त नितीन नार्वेकर व उपायुक्त बबन ताडवे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडलं. या शिबिरामध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी 451 नागरिकांची तपासणी करून आवश्यक ते मार्गदर्शन केलं. जगभरात शांती दिन साजरा होत असून संविधान फाउंडेशनचे अध्यक्ष व सेवानिवृत्त सनदी अधिकारी इजड खोब्रागडे यांनी परभणीच्या नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नालंदा बुद्ध विहारात साजलेल्या संवादानं उपस्थित मंत्रमुग्ध आणि विचारप्रवण झाले. सुरुवातीला तथागत गौतम बुद्धांना वंदन, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून त्यांच्या पवित्र आस्थेचं दर्शन घेतलं. यावेळी करण गायकवाड, सुरेश हिवराळे, संतोष फुलपगार, अरुणकुमार लेमाडे, ललिता वाहुळे यांची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा असलेल्या राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिराचं मुख्य फाउंडेशनचं मजबूतीचं काम रोलरच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. मुख्य फाउंडेशन मजबूत झाल्यानंतर जोत्यावरचा भाग 2 महिन्यात पूर्ण होऊन मंदिर रचना सुरू होणार आहे. परभणी तालुक्यातील कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी 21 सप्टेंबर रोजी घेण्यात आली. केंद्र शासन पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता ही परीक्षा ग्रामीण भागात शिक्षणाधिकारी योजना यांच्या वतीनं असाक्षर असलेल्या स्त्री आणि पुरुषांसाठी घेतली जाते. मुख्याध्यापक KN Ranveer यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद लांडगे, कैलास सुरवसे, स्नेहा ढगारे, भरत टोके यांनी पर्यवेक्षक म्हणून काम पाहिलं. याप्रसंगी कारेगाव केंद्राचे प्रमुख सय्यद सलीम युसुफ यांनी भेट देऊन परीक्षा सुरळीत असल्याचं पाहून समाधान व्यक्त केलं.
महापालिकेच्या वसाहतींमधील कचरा संकलनाचं काम खाजगी एजन्सीमार्फत सुरू होतं. मात्र थकबाकीच्या कारणास्तव एजन्सीधारकानं अचानक सेवा बंद केल्यानं शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढिगारे रस्त्यावर व चौकात साचले. विशेषतः वार्ड क्रमांक 2 मध्ये स्थिती गंभीर झाली होती. घराघरातील कचरा साचून राहिला होता. वार्ड क्रमांक 2 मधील माजी नगरसेवक जाकीर लाला यांनी पुढाकार घेत स्वखर्चातून कचरा उचलण्याची मोहीम सुरू केली. त्यांनी टिप्पर आणि टेम्पो उपलब्ध करून दिलेले आहेत. परभणी येथील राष्ट्रीय नेमबाज अली अहमद तहसीन अहमद खान यांनी जिल्ह्याची मान उंचावणारी कामगिरी केली असून भोपाल इथं पार पडलेल्या 12व्या National West Zone Shotgun Shooting Championship 2025 मध्ये त्यांनी ट्रॅप शूटिंग प्रकारामध्ये उत्कृष्ट नेमबाजी करत द्वितीय क्रमांक पटकावून सिल्वर मेडल मिळवलं. याबद्दल त्याचं सर्वत्र अभिनंदन करण्यात आले. अखिल भारतीय मराठा महासंघ संचलित अध्यात्म आणि वारकरी आघाडीची बैठक विभागीय कार्यालय शिवाजीनगर इथं हरिभक्तपरायण बालासाहेब मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी हरिभक्तपरायण भागवताचार्य भागवत महाराज बाभुळगावकर यांना परभणी जिल्हाध्यक्ष निवडीचं पत्र देण्यात आलं. यावेळी सोपान शिंदे, विठ्ठल काळदाते, भानुदास शिंदे, रमेश भिसे, भास्कर जांभरे, अशोक पवार, गजानन शिंगारे, भारत तेरे आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महापालिकेच्या प्रभाग समिती क च्या अतिक्रमण पथकानं सोमवारी सकाळी गुलशनबाग परिसरात मोठी मोहीम राबवून नालीवर करण्यात आलेलं अतिक्रमण हटवलं. या कारवाईमध्ये नालीवर बांधलेलं शौचालय तसंच भोवतालची इतर बांधकामं हटवण्यात आली. महापालिकेकडून सुरू असलेल्या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेअंतर्गत शहरातील स्वच्छता आणि वाहतुकीत अडथळा निर्माण करणाऱ्या अनधिकृत बांधकामावर सातत्यानं गंडांतर घालण्यात येतं. गुलशनाबाग परिसरातील नागरिकांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.